आजच्या दिवसभरातल्या चर्चेतल्या दोन बातम्या. पहिली म्हणजे राज ठाकरेंनी दिल्लीत जात अमित शहांची घेतलेली भेट, मनसे आणि भाजपच्या युतीची चर्चा. दुसरी बातमी एकनाथ शिंदेंच्या सहा खासदारांनी घेतलेली शिंदेंची भेट. शिंदेंच्या भेटीसाठी गेलेले खासदार कोण? तर सदाशिव लोखंडे, कृपाल तुमाने, राहुल शेवाळे, भावना गवळी, श्रीरंग बारणे हे ते खासदार ज्यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. या दोन घडामोडी एकमेकांशी काही प्रमाणात कनेक्टेड आहेत. कारण मनसेला महायुतीमध्ये सामील करून घेण्यात आलं तर जी जागा मनसेला मिळण्याची दाट शक्यता आहे त्यामध्ये मुंबई दक्षिण मध्यचा समावेश आहे, जिथले सध्याचे खासदार आहेत राहुल शेवाळे. थोडक्यात राज ठाकरेंची महायुतीत एंट्री झाली तर शिंदेंचे नेते अस्वस्थ होणार, एकनाथ शिंदेंच्या अडचणी वाढणार अशा चर्चा सध्या चालू झाल्यात. पण काल झालेल्या पत्रकार परिषदेत एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंच्या एंट्रीवरून पॉझिटिव्ह प्रतिक्रिया देत राज ठाकरे आणि आम्ही एकाच विचारांचे, त्यामुळे योग्य निर्णय होईल असं म्हटलं होतं. पण मग राज ठाकरे आले तर महायुतीत शिंदेंचा गेम होईल का आणि तो कसा, काय कारण असू शकतात, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. राज ठाकरेंना घेऊन भाजप शिंदेंचा गेम करेल असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा राज ठाकरेंकडे असणारा ठाकरे ब्रँड. एकनाथ शिंदेंचं बंड झाल्यानंतर त्यांनी एकच मुद्दा लावून धरला होता, तो म्हणजे आम्ही बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारासाठी बाहेर पडलो, भाजपसोबत आलो. पण हे करत असताना जेव्हा शिवसेना पक्ष आणि चिन्ह शिंदेकडे आलं तेव्हा बाळासाहेबांनंतर उद्धव ठाकरेंकडे असणारा पक्ष शिंदेंनी चोरला असं नरेटिव्ह ठाकरे गटाकडून तयार करण्यात आलं. शिंदेंनी पक्ष ताब्यात आल्यानंतर शिवसेना मुख्य नेते हे पद घेतलं, त्यामुळे शिवसेना पक्षप्रमुख हे उद्धव ठाकरेच राहतील असा प्रचार ठाकरे गटाकडून करण्यात आला. या सगळ्या दरम्यान कितीही झालं तरी ठाकरे ब्रँड शिवसेनेसाठी महत्त्वाचा आहे याची जाणीव भाजपला झाल्याचं दिसतंय. म्हणजे शिंदेच्या मागे चाळीस पेक्षा जास्त आमदार किंवा खासदार असले तरी त्यांच्यासोबत नसणारा ठाकरे ब्रँड ही भाजपची अडचण राहिली आहे. जेव्हा शिंदेंनी बंड केलं, आमदारांवर अपात्रतेची कारवाई होईल अशी चर्चा झाली, तेव्हा एकनाथ शिंदे मनसेमध्ये विलीन होतील अशा देखील शक्यता बोलून दाखवण्यात आल्या. थोडक्यात उद्धव ठाकरेंपासून फारकत घेतल्यानंतर शिंदेंना जवळ करण्यात आलं असलं तरी आगामी काळातल्या मुंबई नाशिक भागातली लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिका यासाठी असणारी ठाकरे ब्रँडची भाजपची गरज राज ठाकरेंजवळ येऊन थांबते. ठाकरे ब्रँडच्या आधारे तसेच आक्रमक हिंदुत्व या मुद्द्याच्या आधारे राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या सेनेच्या मतांमध्ये फूट पाडू शकतात याची देखील कल्पना भाजपला आहे. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे मनसे आणि शिंदेंचा वोटर. शिवसेनेत झालेल्या फुटीनंतर उद्धव ठाकरेंसोबत आमदार आणि नेते कमी असले तरी बाळासाहेबांचे अनेक कडवे शिवसैनिक आजही उद्धव ठाकरेंच्याच सोबत असल्याचं बोललं जातं. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाशी फारकत घेतल्यामुळे आपण बाहेर पडलो असं शिंदे वारंवार सांगतात. त्यामुळे मूळ शिवसेनेच्या मतदारांना आकर्षित करण्यासाठी शिंदेंना हिंदुत्वाचा मुद्दा महत्त्वाचा आहे. पण तेवीस जानेवारी दोन हजार वीस ला राज ठाकरे यांनी पक्षाच्या झेंड्याचा नुसता रंग बदलून त्याला भगवा केला नाही, तर हिंदुत्व हा पक्षाचा प्रमुख अजेंडा बनवला. येत्या काळामध्ये आपल्या पक्षाची राजकीय आणि सामाजिक भूमिका काय असेल याची सुद्धा कल्पना दिली.
त्यानुसार मनसेने मशिदीवरील भोंगे, अयोध्येतील राम मंदिर या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केलं. त्यामुळे भगवी शाल गुंडाळलेल्या राज ठाकरेंची इमेज हार्डकोर हिंदुत्ववादी नेता अशी झाली आहे. त्यामुळे शिवसेनेचं हक्काचं हिंदुत्ववादी कार्ड खेळून शिंदेंना जो मतदार आपल्याकडे आकर्षित करता आला असता तो राज ठाकरेंच्या महायुतीत येण्यानं मनसेकडे शिफ्ट होऊ शकतो. असं झालं तर शिंदेकडे पक्ष वाढवण्यासाठी कोणताही स्ट्रॉंग मुद्दा राहणार नाही अशी शक्यता आहे. मनसेला सोबत घेऊन भाजप शिंदेंचा गेम करेल असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे भाजप शिंदेंच्या जागा मनसेला देऊ शकतोय. मनसेची मेन ताकद मुंबईत असल्याने भाजप मनसेला मुंबई दक्षिणची जागा देईल अशी चर्चा आहे. मुंबई दक्षिणचे खासदार हे ठाकरे गटाचे अरविंद सावंत आहेत, पण आपली शिवसेना मूळची असून त्यामुळे मुंबई दक्षिण आपल्याला मिळाली पाहिजे असे शिंदे गटाचा दावा आहे. शिंदे गटाकडून मुंबई दक्षिणमधून मिलिंद देवरा हे आगामी लोकसभा निवडणूक लढवण्यास उत्सुक आहेत. शिंदे गटाची दुसरी जागा मनसेला जाऊ शकते ती म्हणजे मुंबई दक्षिण मध्य. मुंबई दक्षिण मध्यचे विद्यमान खासदार हे शिंदे गटाचे राहुल शेवाळे हे आहेत, पण मागील सलग दोन टर्मचे अँटी इन्कम्बन्सी असल्यामुळे आगामी लोकसभेसाठी राहुल शेवाळे यांचं तिकीट कापले जाणार याच्या शक्यता वर्तवल्या जात आहेत. शिंदे गटाची मनसेला जाणारी तिसरी जागा असू शकते ती म्हणजे नाशिक. नाशिक मनसेचा बालेकिल्ला आहे आणि नाशिकच्या शहरी भागात मनसेचा चांगला होल्ड आहे. सध्या महायुतीत नाशिकच्या जागेसंदर्भात वाद चालू आहेत. शिंदे गट नाशिकचे विद्यमान खासदार असणाऱ्या हेमंत गोडसे यांना रिपीट करतील अशी देखील चर्चा आहे, पण भाजपलाही ही जागा हवी आहे. त्यामुळे वादाची जागा असणारा नाशिक लोकसभा मतदारसंघ मनसेला जाऊ शकतोय. शिंदे गटाची मनसेला जाणारी चौथी जागा म्हणजे शिर्डी. शिर्डीमधून सदाशिव लोखंडे यांचं तिकीट कापून मनसेच्या बाळा नांदगावकर यांना तिकीट मिळण्याच्या शक्यता आहेत. या मतदारसंघात सुद्धा शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे हे खासदार आहेत. थोडक्यात शिंदेच्या वाट्याच्या या चार जागा जर मनसेला गेल्या तर आधीच बार्गेनिंग पॉवर कमी होण्याच्या चर्चा होत्या, त्याला बळ मिळेल. अजित पवार आल्यानंतर अस्वस्थ झालेले नेते खासदार आणखी नाराज होऊ शकतील, ज्याचा परिणाम पुन्हा ठाकरेंचा पर्याय निवडण्यात होऊ शकतो अशा चर्चा सुरू आहेत. याचं चौथं कारण असू शकतं ते म्हणजे आगामी काळातल्या विधानसभा निवडणुका. मुळात मनसेने लोकसभा निवडणुकीत महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला असला तरी मनसेचं मुख्य टार्गेट असणार आहे ते म्हणजे विधानसभा निवडणुका. लोकसभेच्या एक किंवा दोन जागा मिळाल्या तर एक आमदार असलेल्या मनसेसाठी ती महत्वाची गोष्ट ठरू शकेल, कारण जो उमेदवार असेल त्याच्या मागे महायुतीच्या चार पक्षांची ताकद उभी राहील. मात्र लोकसभा निवडणुकांनंतर काही महिन्यातच महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका लागतील. लोकसभेत राज ठाकरेंना मोठा विजय मिळवता आला नाही तरी लोकसभेत घेतलेल्या सहभागाचा परिणाम विधानसभा निवडणुकांमध्ये होईल. दोन हजार नऊ मध्ये निवडून आलेल्या तेरा आमदारांचा दाखला देऊन मनसे विधानसभा निवडणुकीत जास्त जागांवर दावा करू शकेल. अशावेळी शिंदे गटच अडचणीत येऊ शकतोय, कारण मनसे आणि शिवसेना हे बऱ्यापैकी एकाच विचारधारेवर चालणारे पक्ष असल्याने या दोन्ही पक्षांचे मतदार देखील एकाच वर्गातील आहेत. त्यामुळे शिंदेचे बहुतेक मतदारसंघ मनसेला दिले जाऊ शकतात. त्यातच शिवसेनेत ठाकरेच नसल्याने शिवसेनेचे मतदार तो पर्याय राज ठाकरेंच्या माध्यमातून शोधतील. जर काही जागा राज ठाकरेंकडे जात असतील तर शिंदेचे नेते पक्षांतराचा देखील विचार करू शकतील. शिंदेच्या नेतृत्वापेक्षा ठाकरे आडनावाचं नेतृत्व स्वीकारण्याचा पर्याय हे निवडू शकतायत.
थोडक्यात जेव्हा अजित पवार महायुतीत सहभागी झाले तेव्हा शिंदेच्या नेत्यांचा प्रॉब्लेम असा होता की ज्यांच्या विरोधात आक्षेप होता तोच नेता सोबत आला. पण आता राज ठाकरे महायुतीत आले तर एकच विचारधारा असलेला पक्ष, तोही ठाकरे ब्रँडवाला पक्ष सोबत आल्याने बार्गेनिंग पॉवर पासून ते हिंदुत्व सगळ्याच गोष्टींवर स्पर्धक आल्याचं चित्र शिंदेच्या शिवसेनेसाठी तयार होऊ शकतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारखे व्हिडिओसाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.